मिळवायचं असेल तर त्यासाठी आणि ही जी चळवळ राबवून आलो, स्वतंत्र विदर्भ राज्य जर झालं तर आपल्या हाती कारभार येईल, आपल्या विदर्भातल्या जनतेच्या हाती कारभार येईल आणि आपल्या मनाप्रमाणे आपल्या मागण्या आपल्याला मान्य करता येतील. आज या योगायोगानं मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, किंवा बऱ्याच लोकांना माहीत असेल की पूर्वी आपल्या विदर्भातून 11 लोकसभेमध्ये सदस्य जात होते, विधानसभेमध्ये 66 आमदार जात होते, म्हणजे 11 खासदार लोकसभेत आणि 66-62 आमदार विधानसभेत. आज परिस्थिती अशी आहे की खासदाराची एक जागा कमी झाली, आज विदर्भातून फक्त 10 खासदार जातात. विधानसभेमध्ये 62 आमदार आपण निवडून देत होतो, 66 आमदार निवडून देत होतो, आज 4 आमदार कमी झाले, आज 62 आमदार त्या ठिकाणी झाले. आणि तुम्हाला माहित आहे, आज जो राज्य कारभार चालतो हा लोकशाही तत्वावर चालतो, त्या ठिकाणी मेजॉरिटीला जास्त महत्व असते, म्हणजे 51 बारवा 51 बुद्धिजीवीला भारी असतात. आणि अशा पद्धतीने आपली जर लोकप्रतिनिधी संख्या कमी होत असेल तर तिथे आपल्याला कोण न्याय देणार आहे? मेजॉरिटीमध्ये ते लोक आपल्यापेक्षा सरस करतात, त्यामुळे आपल्या यांच्या कोणत्याही मागण्या आहेत ते त्या ठिकाणी मान्य करत नाहीत. आणि म्हणून तुम्हाला माझी नम्र विनंती आहे की तुमच्या या आंदोलनाला माझा 100% आमच्या या विदर्भ राज्य आंदोलन समितीचा 100% पाठिंबा आहे आणि तुमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुम्हाला सहकार्य करण्यासाठी आम्ही अगदी तन्मयतेने त्या ठिकाणी हजर राहू. म्हणजे हे आमचं काम आहे, आमच्या मायचं काम आहे, आमच्या बहिणीचं काम आहे असं समजून आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी सहकार्य करू. आणि माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुमच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आपण हे विदर्भातलं स्वतंत्र राज्य झालं पाहिजे यासाठी सुद्धा आपण आपल्या परीनं कुठे कुठे बसताल, लग्नात बसलाय, कुठे सावड्याच्या ठिकाणी बसला का कुठेही बसला तर या विदर्भाबद्दल तुम्ही बोललं पाहिजे. हे नवीन युवक जे आहेत त्यांच्या मनावर ते ठासून गेलं पाहिजे की आपला विदर्भ जोपर्यंत स्वतंत्र होत नाही तोपर्यंत आपल्या विदर्भाचं भलं होऊ शकत नाही. आज काही लोक म्हणत असतील की वय स्वतःचं म्हटलं, आज माझं 72 वर्षाचं वय आहे, मी मेहकरला वकिली करतो, गायकवाडांची आमची त्या माध्यमातून ओळख आहे. माझं गाव प्रॉपर बेलगाव म्हणून आहे डोणगावच्या जवळ. मी जिल्हा परिषदमध्ये विरोधी पक्षनेतामधून होतो, बाजार समितीचा सभापती राहिलो, नगरपालिकेत उपाध्यक्ष म्हणून काम केलं. मला आता कोणती राजकीय लालसा नाही. माझं 72 वर्षाचं वय झालेलं आहे. आज जे काय माझं थोडंसं लाईफ आहे ते बोनस लाईफ आहे. ऊपर वाले का कब बुलाया आएगा हे बोलते नाही, आता आज है कल नाही. म्हणून ही जी आम्ही लढाई करून राहिलो ही तुमच्या भावी पिढीसाठी, तुमच्या नवीन मंडळीसाठी, शेतकरी शेतमजुरासाठी, बेरोजगारासाठी आम्ही ही लढाई करत आहोत. आणि आमची तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य करावं, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. जय हिंद, जय विदर्भ. त्यानंतर